नमस्कार. केस गळती किती सामान्य समस्या आहे, नाही का? पण यावर swagat todakr यांनी एक नैसर्गिक उपाय सांगितला आहे. चला, आज आपण तोच उपाय सविस्तरपणे समजून घेऊया.
आता या उपायाबद्दलचा सगळ्यात इंटरेस्टिंग दावा काय आहे माहितीये? तो असा आहे की यामुळे फक्त केस गळती थांबत नाही, तर फक्त 3 महिन्यात नवीन केस उगवायला सुरुवात होते असं म्हटलं जातंय.
बरं, थेट उपायावर जाण्याआधी आपण आधी केस गळतीच्या समस्येबद्दल थोडंसं बोलूया. म्हणजे ही एवढी मोठी चिंता का बनली आहे सगळ्यांसाठी?
म्हणजे बघा, केस गळतीला आपण अनेकदा फक्त एक कॉस्मेटिक प्रॉब्लेम म्हणून बघतो, पण मूळ स्रोतानुसार याच्या मागे काहीतरी खोल कारणं असू शकतात, ज्याकडे कदाचित आपलं लक्ष जात नाही.
मग प्रश्न हा आहे की या समस्येमागचं मुख्य कारण नेमकं काय आहे? आणि याचं जे उत्तर दिलं गेलंय ना, ते खरंच खूप साधं आणि कदाचित आश्चर्यकारक आहे.
आणि ते कारण आहे कॅल्शियमची कमतरता. हो, असं म्हटलं जातं की शरीरात कॅल्शियमची पातळी कमी झाली की त्याचा थेट परिणाम केसांच्या आरोग्यावर होतो आणि केस गळायला लागतात.
आता यामागचं लॉजिक एकदम सरळ आहे. केसांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम खूप महत्त्वाचं असतं. मग जेव्हा शरीरात कॅल्शियम कमी पडतं, तेव्हा साहजिकच केस मुळापासूनच कमकुवत होतात आणि मग काय, ते तुटायला आणि गळायला लागतात.
बरं, मग कारण जर कॅल्शियमची कमतरता असेल तर मग यावर तोडके यांनी सांगितलेला उपाय काय आहे? चला, आता आपण त्या उपायाकडे वळूया.
आणि हा उपाय करायला अगदी सोपा आहे. काय करायचंय तर संत्री किंवा लिंबासारखी जी फळं आहेत त्यांची सालं घ्यायची आणि ती सालं थेट टाळूवर म्हणजे डोक्याच्या त्वचेवर जोरात घासायची आणि सगळ्यात उत्तम परिणामांसाठी हे रात्रभर तसंच ठेवायचंय.
तर यामागचा विचार असा आहे की हा फक्त वरवरचा उपाय नाहीये. असं मानलं जातं की या फळांच्या सालींमध्ये जे सक्रिय घटक असतात ते थेट केसांच्या मुळांपर्यंत पोहोचतात आणि तिथूनच समस्येवर काम करतात.
ठीक आहे, उपाय तर समजला, पण हा उपाय नियमितपणे केल्यावर नक्की काय परिणाम मिळतील आणि किती दिवसात, याबद्दल एक स्पष्ट टाइमलाईन सांगितली गेली आहे. आणि तो महत्त्वाचा आकडा आहे 3 महिने. हो, 3 महिन्यात केस गळती पूर्णपणे थांबून नवीन केस उगवलेले दिसतील असा दावा आहे.
ही प्रगती कशी होते तेही टप्प्याटप्प्याने सांगितलं आहे. बघा, साधारण 15-20 दिवसांमध्येच केस गळती कमी झालेली जाणवेल. एका महिन्याच्या आत तर केस गळती पूर्णपणे थांबते असं म्हटलंय आणि मग 3 महिन्यात नवीन केसांची वाढ दिसायला सुरुवात होते.
आणि या सगळ्याचा सारांश म्हणजे हा एक शक्तिशाली दावा. परिणाम इतका प्रभावी आहेत की केस गळती पूर्णपणे थांबलेली दिसेल. म्हणजे या समस्येवर हा एक निश्चित उपाय असल्याचं सांगितलं जातं. तर मग हा उपाय असो किंवा त्यामागचं कारण, हे सगळं एका मोठ्या गोष्टीकडे लक्ष वेधतं. आपलं बाहेरचं दिसणं, आपलं सौंदर्य हे आपल्या आतल्या आरोग्याशी, विशेषतः आपल्या पोषणाशी किती घट्ट जोडलेलं आहे, नाही का? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.